उद्धव ठाकरे फडणवीसांची भेट, लिफ्टच्या बंद दाराआड काय ठरलं? राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला आजपासून सत्तावीस जून रोजी सुरुवात झाली. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी एक मोठी घडामोड घडली आहे, ज्यामुळे सर्वांच्या भुवया उंचावल्या. शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची आज विधान भवन परिसरात भेट झाली. ज्यावेळी या दोन्ही नेत्यांनी एकाच लिफ्टमधून प्रवास केला. याच लिफ्टच्या दाराआड नेमकं काय ठरलं याची आता सर्वत्र चर्चा सुरू आहे. राज्यात लवकरच विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. अशा वेळी हे अधिवेशन शिंदे सरकारचं शेवटचं अधिवेशन असणार आहे. ज्या पद्धतीनं भाजपच्या साथीने एकनाथ शिंदेंनी सरकार स्थापन केलेलं, तेव्हापासून ठाकरे आणि भाजपमध्ये विशेषतः फडणवीसांमध्ये बराच दुरावा आला होता. मात्र आज दोन्ही नेते एकाच वेळी समोरासमोर आले. विधान परिषदेचं कामकाज आज सुरू होत होतं, तेव्हा तळमजल्यावरून तिसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे एकाच ठिकाणी थांबले होते. यावेळी दोघेही लिफ्टसाठी वाट पाहत होते, तेव्हा त्यांच्यात काही क्षण संवादही झाला. यानंतर हे दोन्ही नेते एकाच लिफ्टमध्ये गेले. पुढे हे दोन्ही नेते सभागृहात निघून गेले, पण लिफ्टमधील काही काही क्षण फडणवीस आणि ठाकरेंची चर्चा झाली, पण ही चर्चा नेमकी काय झाली याबाबत नेमकी माहिती मिळू शकलेली नाही. दरम्यान यावेळी लिफ्टमध्ये उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस, मिलिंद नार्वेकर, प्रवीण दरेकर आणि छगन भुजबळ हेही होते.